आत्ताची जी चालू आहे ती अतिशय म्हणजे अशी जास्त अशी ही नाही आहे की अं, लोकांना असं जास्त दबावाखाली म्हणा हे म्हणा असं काय नाही. लोकांच्या जे मनात आहे तीच लोक करणार, त्यांना जे योग्य वाटेल तशीच वागणार लोक. त्यांना बी लोकांना बी कळतंच ना की बाबा कुठला उमेदवार द्यायचा, कुणाला निवडून आणायचं, काय करायचं. लोकांच्या मनात जे आहे ते करणारच लोक.
आता लोक कोणतरी नगराध्यक्ष होणार, नगरसेवक होणार, इथपर्यंत ठीक आहे, पण नगराध्यक्ष आणि नगरसेवक कसा असावा, काय वाटतं? आता तुम्ही तरुण आहात, तुम्हाला काय वाटतं?
आता आमचं तरुण वर्गाचं बघ बघायला गेलं तर आपण अं, आपल्याला जो तरुण पोरांचं कसं असतं की बाबा आपलं आपली काय अडचण आहे, आता आपण जे सांगायला गेलो तर आपलं पोरांचं ऐकलं पाहिजे की ऐकलं पाहिजे की बाबा ह्याच्या ह्यांचं म्हणणं काय आहे, ह्यांना सांगायचं काय, आणि त्या बाबतीत जे आपण सांगितलं तर ते ऐकून आमचं काम केलं पाहिजे.
हा, म्हणजे तुमची कामं वैयक्तिक का सर्वसाधारण समस्या नक्की काय म्हणतात?
नाही नाही वैयक्तिक काम नाही.
हा,
समजा आपल्या वार्डातले कुठले प्रश्न असतील, गटराचं म्हणा, आता आमच्या इथं गटराचं म्हणा, रस्त्याचं म्हणा, लाईटीचं म्हणा, रोड लाईट
काय प्रश्न तुमच्या तिथे, काय प्रश्न? ते सगळ्या फलटणमध्ये दुसरं नवीन काय आहे का तुमच्या ह्याच्यात? हा, काय वाटतंय का नवीन काय?
रोजगार रोजगार आताची यंग पिढी आहे त्यांना कुठं तर रोजगार मिळाला पाहिजे.
हा हा,
कामाच्या बाबतीत जर इकडे तिकडे आता बाहेर जाते आपल्या इथली फलटणची तरुण पिढी कुठं बारामती म्हणा, पुण्याला जाते कामाला, हे फलटणमध्ये होऊ शकत नाही का?
मग इथे इथे रोजगार मिळाला पाहिजे.
हा, फलटणमध्ये. आता फलटणमध्ये बघायला गेलं तर बाहेरचीच लोक जास्त काम करतात. आपल्या इथल्या जी प्रॉपर जे आहेत आपल्या इथं मुलं म्हणा, यंग पिढी, त्यांना प्रॉपर लोकांना असं काम भेटत नाही.
अजून एक प्रश्न असा आहे की लोक म्हणतात की फलटणच्या मुलांना मुली मिळत नाही. तुझं लग्न झालंय का? झालं? मग मुली मिळत नाही ते खरं आहे का?
खरंच आहे
कारण
की रोजगारच की.
म्हणजे त्याच्यामुळे राहतात का लग्न?
हा, मग काय तर पोरा आताची यंग पिढी आहे त्यांना
तुमच्या वार्डात किती किती मुलं बिगर लग्नाचे लग्न न झाले
वीस तीस टक्के असतीलच आमच्या इथे बिगर लग्नाचे आहेतच.
आहे? अजून काय सांगायचं?
एवढंच, बाकी काय सांगायचं. आणि.
नगरपालिकेची निवडणूक लागली आपल्या फलटणच्या, काय सांगायचं?
हां. निग नगरपालिकेची निवडणूक चालू झाली आहे, प्रचार चालू झाला आहे. तर आमची फलटणकर असल्याने एकच अपेक्षा आहे की फलटण शहराचा विकास व्हावा, की धूळ खूप प्रमाणात आहे, रस्त्यावर खड्डे आहेत, याबद्दल विकास व्हावा हीच अपेक्षा आहे आमची.
आणखी काय विकास पाहिजे?
विकास असा आता तर वाढतच चालला आहे, अजून ह्यात भर पडली तर बरं होईल. गटरचे कामे व्यवस्थित झाले पाहिजेत, रस्ते धूळ जास्त प्रमाणात आहे, ट्रॅफिक भरपूर होते.
ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त झाले आहे, चोऱ्या माऱ्याचे प्रमाण जास्त आले, त्यामुळे विकास व्हावा. नगराध्यक्ष हो जे असतील आता किंवा होतील भविष्यात, त्यांच्याकडनं आमची हीच अपेक्षा राहील.
तुम्हाला कोण वाटतं नगराध्यक्ष व्हावं?
शमशेरदादा नाईक निंबाळकर, कारण त्यांच्याकडे कधीही जावा तर ते सहकार्य करतात.
कारण
कुठलं जरी टॉपिक घेऊन गेलं, विषय घेऊन गेलं तर त्याच्यावरती सविस्तर चर्चा करतात व निर्णय घेतात.
आणि नगरसेवक कसा?
नगरसेवक आपल्या नजरेसमोर दिसावा जास्त करून. कुठली जरी कामं घेऊन गेली जर तिथे नसेल तर त्याच्या सहकार्यामार्फत कामं होतील. जास्त आम नागरिकाला हिसका घालायला लागू नयेत कामासाठी.
तुमचा प्रभाग कुठला?
प्रभाग क्रमांक अकरा.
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 मग अकरा मध्ये काय वाटतं, कसा नगरसेवक असावा, कोण असावा?
नगरसेवक आता जनताच जास्त करून निवडून देईल, जनतेला भरपूर कळते.
फलटण नगरपालिकेची आपली निवडणूक लागली, हा
बरोबर आहे.
पुढे ढकलली ना काही?
हो.
किती तारखेला?
तर वीस तारखेला.
वीस तारखेला. पण काय वाटतंय, नगरसेवक नगराध्यक्ष कसा असावा वाटतंय?
नगरसेवक आम्हाला, नगराध्यक्ष आम्हाला आमचे कामं करणारा पाहिजे आणि आमचे कामे सोडवणारा पाहिजे. आणि आज आपण बघता की आमच्या वार्डात एकही काम नाही, वीस पंचवीस वर्ष झालेली आहेत.
तुमचा वार्ड म्हणजे कुठला? तेरा प्रभाग आहे.
आमचा वार्ड आमचा वार्ड हा दहा नंबर वार्ड आहे. मी दहा नंबर वार्डमध्ये शिवाजीनगर येथे राह राहण्यास आहे. तर तुम्ही तिथे येऊन बघू शकता, अत्यंत इतकी बिकट अवस्था आहे, तिथं एकही वीट रचलेलं नाही, एकही काम केलेलं नाही. त्यासाठी आम्हाला नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा जनतेतला जनतेत बसून जनतेत बसून समा मा माणसात बसून काम करणारा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पाहिजे. पण मागच्या वेळेस पूर आला होता, पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर आमच्या वार्डात अख्ख्या फलटणच्या तीस किलोमीटर अंतरावर पाणी आमच्या शिवाजीनगरला येतं. तर वाड्याला पूर आला होता, तर त्यावेळेस कुणी आलं नाही. फक्त आत्ता जे आमचे उमेदवार उभे आहेत, आत्ता जे उमेदवार उभे आहेत अमित भोईटे आणि बबलूबाई मोहिते जे उभे आहेत, ह्यांनी गुडघ्याभर पाण्यातून आम्हाला मदत केली त्यावेळेस. हे बाकीचे आता उभे आहेत ते कुठे घेतले त्यावेळेस? त्यामुळे आम्हाला नगरसेवक म्हणून अमित भोईटे शेठ, बबलूबाई आणि नगराध्यक्ष संशय हेच आम्हाला पाहिजे.
कारण तुम्हाला मदत केली म्हणून म्हणताय.
दुसरं कुणीच आलेलं नाही, त्यांनीच येऊन आम्हाला मदत केली.
मग आता समजा ते नगरसेवक झाले तर पुढे मदत करतील का? का आता फक्त निवडणूक?
त्यांनी काही नसताना ते आपल्याला मदत केली. नगरसेवकाला शंभर टक्के मदत करणार, मदत करणार, मदत करणार.
खात्री आहे तुम्हाला?
हो हो.
हा, काय म्हणजे तुम्हाला आता काय वाढ म्हणजे तिथल्या नागरिकांना काय मदत पाहिजे तुम्हाला?
आम आम्हाला रस्ते पाहिजे, गटरे नाहीत, भरपूर समस्या आहेत. काही घराची घरं पडलेली आहेत, ते अजून घरं पूर्ण झालेली नाही. तरी आम्हाला येऊन हे आम्ही मी वीस पंचवीस तीस वर्षापासून इथं राहिला नाही, पंचवीस वीस वर्षापासून तिथं राहिला आहे.
हे किती वर्षापासून आहे मागं प्रभाग दहा?
आम्हाला कुठल्याही सोयी सुविधा नाही. पाण्याची तर इतकं बिकट अवस्था आहे, आम्हाला पाणी दोन दोन दिवसाला पाणी सुटतं.
मग आता नगराध्यक्ष कोण असावं असं वाटतं?
नगराध्यक्ष आम्हाला संशय दादा पाहिजे, कारण ते काम करतात आणि ते लोकांच्यात बसतात.
कारण
त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आम्ही
काम करतात म्हणजे लोकांचे प्रश्न म्हणून नाही, काम करतात म्हणजे काय काम करतात ते सांगा. त्यांचं एखादं काम सांगा. तुम्ही म्हणताय ना नगराध्यक्ष तेच पाहिजे, मग काम काय काय त्यांचं काम आहे ते सांगा ना, कळू देत ना लोकांना जनतेला.
त्यांनी आता मध्यंतरी आमच्या इथं पाईपलाईन, गटराची पाईपलाईन केली, पाण्याची पाईपलाईन आणलेली, त्यांनी रस्ता केला.
साहेब नमस्कार.
नमस्कार राज.
काय चाललंय?
बस.
नगरपालिका निवडणूक काय म्हणते?
जोरात आहे.
परत पुढे गेली.
हो.
मग आता काय प्रतिक्रिया, तर काय प्रतिक्रिया आहे याबाबत?
याबाबत अं, छान, उलट ब- मतदानाचा टक्का वाढणार आहे त्यामुळे.
त्याच्यामुळे वाढेल.
वाढणार. दोन तारीख लग्नाची तिथी असल्यामुळे बरेच मतदा मतदानाला गैरहजेरी राहिली असती, पण मतदाना वीस तारीख गेल्यामुळे मतदार राजा खुश झालेला आहे वीस तारीख आल्यामुळे.
मत मतदानामध्ये उत्साह आहे का?
उत्साह आहे.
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 मतदानाचा यंदा नगर फलटण नगरपालिकेचा मतदानाचा आकडा वाढणार.
नक्की?
नक्की.
पण काय नगराध्यक्ष कसा असावा, काय वाटतं आपल्याला?
नगराध्यक्ष प्रत्येक वार्डात जाऊन सगळ्या समस्याचे निवारण झाले पाहिजे असा नगराध्यक्ष असावा. आणि हा.
पण आपण सुपर मार्केटमध्ये आहात, काय सांगाल व्यापाऱ्यांच्या समस्या? व्यापारी आहात ना आपण एक, मग काय सांगाल व्यापाऱ्यांच्या समस्या?
हो. सुपर मार्केटच्या समस्या भरपूर आहेत. अं, सर्वात जुनी बाजारपेठ आहे, फलटणच्या बाजारपेठेची नाक आहे सुपर मार्केट. समस्याकडे अं, लक्ष दिले पाहिजे, इमारतीच्या देखभालीकडे, अं, कॅमेरे बसवले पाहिजे, लाईटीची कमतरता आहे, पाणी प्यायच्या पाण्याची समस्या आहे. येणाऱ्या ग्राहकाला मार्केटमध्ये आजूबाजूला गावातून बरेच कस्टमर, ग्राहक, शेतकरी वर्ग मा- मंडईसाठी बसायला येतात, त्यांच्या समस्याकडे दिलेल्या तक्रारीकडे लक्ष दिले पाहिजे सगळ्यांनी. नगरसेवकांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. प्रत्येक अ, वार्डातल्या समस्या अ, नग जाती नगरसेवकांनी लक्ष घालून झिरो पेंडन्सीकडे वाटचाल केली पाहिजे. प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देऊन दर्जेजा दर्जेदार क्वालिटी कंट्रोलनी फलटण शहराच्या विकास कामाची विकास कामाची देखभालीचं.
नगरपालिकेची निवडणूक आहे, ते पुढे पण गेली आहे, काय सांगाल आपण?
काही नगरपालिकेची अ, निवडणूक आता व्हायला पाहिजे होती खरी. अ, थोडंसं लोकांमध्ये उत्साह होता, पण आता ही काही अडचणीमुळे पुढे गेली, असू द्या. पण फलटणमध्ये नक्की काहीतरी बदल होईल आणि काहीतरी लोकांना अपेक्षा आहे.
काहीतरी म्हणजे काय? काहीतरी म्हणजे
काहीतरी म्हणजे काय आहे, आता येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच की क- बदल होईल का नाही ते. अ, लोकांच्या भरपूर अपेक्षा आहेत, कारण की फलटण हे आहे ना, हे पूर्णपणे असं असं मागं गेलंय, म्हणजे कुठलीही आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहे फलटण. अ, सगळं म्हणजे असं फलटणचं धुळीमय झालंय सगळं.
आपण बाजारपेठेत व्यापारी म्हणून काम करतात, आपलं व्यापाऱ्यांच्या बद्दलचं काय काय प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत आणि येणारी लोकप्रतिनिधी कशी असावेत सांगा जरा.
हो. अपेक्षा अपेक्षा तर भरपूर आहे. अ, इथे बसणाऱ्या प्रत्येक व्यापाऱ्याला आम्हाला प्रोटेक्शन मिळला मिळलं पाहिजे. आणि आता बाजारात इतकी मंदी आहे की अ, कुठल्याही दुकानदाराला कस्टमर होत नाही आहे, म्हणजे अत्यंत बिकट अवस्था आहे.
ती अवस्था आपल्याला सुधारायची असते तर नक्कीच ह्या राज्यकर्त्यांनी काहीतरी व्यापाऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. माझी
तुम्ही काहीतरी काहीतरी म्हणता, नक्की तुम्हाला काय सांगायचं ते सांगा.
भरपूर अपेक्षा आहेत. काय इथं उद्योगधंदे आले पाहिजे, हे लोकांचे व्यवसाय त्यांनी वाढतील ना, उद्योगधंदे वाढले, कुठली कंपनी आली, असे अजून भरपूर आले पाहिजेत. त्यात एक स्वच्छताचा एक मोठा प्रश्न आहे. आम्ही याच ठिकाणी बाजारपेठेत माझं दुकान आहे, इथे पाठीमागे मागे जाऊन बघा तुम्ही काय अवस्था आहे बघा. इथं लोकांना जाता सुद्धा यायला नाही, सगळं घाणीचं साम्राज्य करून टाकलं.
महिला भगिनी त्रास होतो.
आज या ठिकाणी सुपर मार्केटमध्ये बघा, पाठीमागे आमच्या सुपर मार्केटमध्ये इतकं घाणीचं साम्राज्य आहे ना, कसलीही स्वच्छता नाही आहे, अक्षरशः मुतारी नाही आहे. आता कुठंतरी एक मुतारी बसली, पण ह्या शासन ह्या काय बोलतो आपण ह्यांना, नगरपालिकेचं कसलंही लक्ष नाही अधिकाऱ्यांचं. महिलांना स्वच्छतागृह नाही आहे. इथं एक वावरताना पण खूप त्रास होतोय की सगळं घाणीचं साम्राज्य इथं इथं सुधारणा पहिली झाली पाहिजे. बाजारपेठेत आमच्या व्यापाऱ्यांच्या समस्या जाणणारा नगराध्यक्ष असावा किंवा इथला वार्डातला नगरसेवक असावा, त्या आमच्या तक्रारींची त्वरित दखल घ्यावी असा सक्षम नगराध्यक्ष आम्हाला हवा. एक सामान्य व्यापारी म्हणून मी आज इथं बोलत आहे, कुठल्याही पक्षाचं समर्थन न करता.
प्रशासकीय राजवट संपलेली आहे. आता इथून पुढे नगरसेवकांनी काम केलं पाहिजे निवडून आल्यानंतर. त्याच्या आधी काय होत होतं, प्रशासकीय प्रशासनाचा त्याच्यावर कंट्रोल होता. काही काम नेलं तरी काम होत नव्हती. आलेले बार्निशीत जे काय अर्ज असतील त्याच्यावर सगळ्या नगरसेवकांनी मा मार्गदर्शन घेतलं पाहिजे एकमेकांचं आणि त्याच्यावर तोडगे काढून त्या त्या भागात त्या त्या वार्डामध्ये पा त्यांनी काम केलं पाहिजे पूर्ण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते, फलटण नगरपालिकेची निवडणूक पुढे ढकलली आहे. हं, आता वीस तारखेला परत निवडणूक आहे, प्रक्रिया चालू आहे, काय सांगा?
ह्याबद्दल मला असं मत म्हणायचं आहे की ही प्रक्रिया खरं पुढे ढकलायच नव्हती पाहिजे, ज्या त्यावेळेसच व्हायला पाहिजे होती. आधीच निवडणूक आयोगाने हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. आता हे पुढे ढकलल्यामुळं जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांचा प्रचार खंडवलेला आहे, त्यांचं आर्थिक नुकसान बी होतं आहे. बऱ्याचशा गोष्टी लोकांपर्यंत त्यांना आता पोहोचवता येत नाहीत, मार्गदर्शन करता येत नाही. पण आत्तापर्यंत फलटणमध्ये दहशत हा प्रकार कुठेच नव्हता. फक्त विरोधक एकमेकावर आरोप करतात की दहशत आहे, दहशत आहे. तसं काही नाही, फलटण एकदम छान आणि सुंदर आहे. पण आत्तापर्यंत नगरपालिकेत जे येणारे उमेदवार आहेत, इथून पुढे निवडून येणारे किंवा नगरसेवक, त्यांनी मात्र फलटणचं विकास करण्यासाठी लक्ष द्यायला पाहिजे. रस्ते, गटार असू द्या, पाण्याचा असू द्या, साफसफाई असू द्या, कचरा असू द्या आणि इतर गोष्टी ह्याच्यावर
नाही, ह्या झाले आहेत, सगळेजण तेच सांगतायत आणि फक्त एक वेगळं काय सांगाल किंवा शहराच्या आर्थिक स्थितीसाठी कुठलं सुधारा उद्योग व्यवसायासाठी काय आवश्यक आहे?
हा उद्योग व्यवसायासाठी आतापर्यंत एक कंपनी आलेली आहे. अजून जास्तीत जास्त कशा कंपन्या आणून आपल्या इथल्याच लोकांना, आपल्या इथल्याच मुलांना अं, त्यात अं, काम मिळावं. कमिन्स कंपनी एकच आहे, अजून कंपन्या आणून के- केलं पाहिजे. कमिन्स कंपनीत सुद्धा मी असं बघण्यात माझ्या निदर्शनात येतं की जे काही इंजिनियर वगैरे जे काही मुलं आहेत ते बाहेरची जास्त आहेत, आपले लोकल मुलं फार कमी आहेत. म्हणजे आपल्या मुलांचा विकास व्हायला पाहिजे का विकास खुंटला पाहिजे ह्याच्यावर भर दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फलटण आयडियल फलटण बनवा, त्यासाठी सगळ्यांना एकत्र घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे, सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे. मुलं नोकरीला लागले तर विकास घडेल, व्यापार चांगला चालेल, व्यापाऱ्यांच्या स- काही ज्या समस्या आहेत त्याच्यावर सुद्धा तोडगे काढले पाहिजेत. आणि आता जो निवडून येणार आहे त्यांनी खरं काम करून दाखवावं. नगरसेवक असू द्या किंवा नगराध्यक्ष असू द्या, त्यांनी काम केलं तर त्यांना पुढचे बी आणखी पाच वर्ष मिळतील. सत्ता बदल वगैरे हे जर झालं तर ह्या कामात अ, गती येईल हे मला तर वाटतंच, पण नाही जरी झालं तरी त्यांनी सुद्धा ते काम करावं. कुणीही येईल त्यांनी ते काम केलंच पाहिजे आणि काम केल्याशिवाय पर्याय नाही. कारण का
दादा, नगरपालिकेची निवडणूक लागली, नगराध्यक्ष कसा पाहिजे?
जनतेचे काम करणारा व जनतेच्या समस्या जाणणारा आणि जनतेच्या अ, सुखसुविधा आणि रस्ते वाहतूक रस्ते म्हणा, परत अ, समस्या काय असतील ते आणि जनतेने जे न- निवडून दिले ते चांगलं असावं नगरपालिका. तिथून पुढचे काम करणारा नगरसेवक हे चांगला असावा, नगरसेवक चांगला असावा,
चांगला असावा म्हणजे कसं?
काम करणार.
काम करतो.
हां,
याच्या अगोदर काय होतं?
ह्याच्या आधी कुठलीच कामं झाली नाही, काहीच नाही, आणि कुठलीही समस्या बी झाल्या नाही, काहीच कुणाच्या बी झाले नाही. इथून पुढं
बाकीचं काय सांगाल, काय पाहिजे आणि शहरात काय आवश्यक आहे?
शहरात रस्ते चांगले असावे, सुखसुविधा चांगल्या असाव्या, परत सरकारी कामात अडथळे तर ते चांगले व्हावे.
प्रशासकीय राजवट संपलेली आहे. आता इथून पुढे नगरसेवकांनी काम केलं पाहिजे निवडून आल्यानंतर. त्याच्या आधी काय होत होतं, प्रशासकीय प्रशासनाचा त्याच्यावर कंट्रोल होता. काही काम नेलं तरी काम होत नव्हती. आलेले बार्निशीत जे काय अर्ज असतील त्याच्यावर सगळ्या नगरसेवकांनी मा मार्गदर्शन घेतलं पाहिजे एकमेकांचं आणि त्याच्यावर तोडगे काढून त्या त्या भागात त्या त्या वार्डामध्ये पा त्यांनी काम केलं पाहिजे पूर्ण.
रस्त्याबद्दल काय सांगाल?
रस्त्याची कामं क्वालिटी कंट्रोलने झाली पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे नगरसेवक हा कॉन्ट्रॅक्टदार नसला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टदाराला वर्षभराच्या देखभालीच्या सूचना दिल्या पाहिजे. रस्त्याला पाणी जायला ढाळ वगैरे व्यवस्थित दिली पाहिजे, जेणेकरून नागरिकांना, वयस्कर माणसांना, लहान मुलांना सायकली चालवताना प्रचंड त्रास होत आहे. तो तो त्रास झाला नाही पाहिजे. या गोष्टीसाठी नगरसेवक नगरसेविकांनी लक्ष दिले पाहिजे.
नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, आपण काय सांगाल?
नाव विचारलं.
फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
या ठिकाणी मी सांगू इच्छितो की फलटण नगर परिषदमध्ये जो आपला नगराध्यक्ष आहेत ते आम्हाला फलटणला पुण्याला राहणारा नगरसेवक नगराध्यक्ष नाही पाहिजे. आम्हाला स्थानिक लेवलचा नगराध्यक्ष पाहिजे, जनतेमध्ये राहणारा पाहिजे.
आणि काय विकास कामांचं कसं आहे फलटणमध्ये सध्या परिस्थिती?
गेले तीस वर्ष बघता तुम्ही फलटणला काय विकास झाला. मी रोड धरला तर आपला आंबेडकर चौक ते डी एड चौक करून बघा रस्त्याची काय परिस्थिती. तीस वर्षांनी विकास केला ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, तुम्हाला दिसतंय जनतेतून. आणि येणाऱ्या तुम्हाला एकवीस तारखेला निकालातून कळलंच की नगराध्यक्ष कोण होईल कोण नाही.
आणि काय अपेक्षा आहेत नगरसेवक नगराध्यक्ष?
नगरसेवक जनतेतनं येणार आहे आणि जनतेतूनच निवडून येणार आहे.
अपेक्षा काय आहे तुम्हाला नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करावं?
की माणसांची कामं केली पाहिजे, रस्ते, पाणी, जी मूलभूत गरजा आहे ते केले पाहिजे.
अजून काय वेगळं वाटतं का, काय काय करावं फलटण शहरासाठी?
एस टी स्टँडची सोय पाहिजे माणसांना लांब होते रेल्वे स्टेशनची. आता तर दादांनी केले ते रेल्वे, विमानाची चाललेलं आहे प्रोसेसिंग. आणि महत्त्वाची गोष्ट पुरुषांना लघवीची सोय, टॉयलेट्स वगैरे, हां शौचालय पाहिजे.
मुतारी शौचालय पाहिजे.
ते आत्तापर्यंत कुठं तर नाहीच आहेत, पण ते सगळे बंद पडलेले, असा विषय.
ताई, आपल्या फलटण नगरपालिकेची निवडणूक लागली तर त्याच्या अनुषंगाने काय सांगणार तुम्ही आपल्याला की नगरपालिकेची निवडणूक काय म्हणते?
तर सध्याच्या घडीला झालेली आहे. घरांची कामे, घरांची उंची खाली आणि रस्त्यांची उंची वर, यामुळे सगळ्यांच्या घरामध्ये पाणी जातंय. आणि आम आम्ही जातो बाजारात रोज, बाजारामध्ये कोठेही शौचालय नाही महिलांसाठी, महिलांची खूप अडचण येते. बाहेरगावावरून लोक येतात नगर परिषदेमध्ये, पण त्यांची कामे अजिबात होत नाही. दोन दोन दिवस त्यांना हेलपाटे घालावे लागते. खूप अस्वच्छता आहे, शौचालय नाही, रस्त्याची कामे झाली नाहीत. तर आम्हाला असा नगर नगराध्यक्ष पाहिजे जे आमची कामे करतील, आमच्या समस्या समजून घेतील आणि चांगला नगरसेवक आम्हाला आता खूप गरजेचं आहे.
तुम्हाला पण शहरामध्ये दहशत, शांतता काय वाटतं तुम्हाला याबाबत? शांतता आहे का दहशत आहे?
खूप शांतता आहे आणि अफवा आहेत या सगळ्या, आणि हे फक्त राजकारण करायचं आहे, बाकी काही नाही. आणि विकास कामे टोल विकास कामांची टोलवाटोलवी चालली आहे, म्हणून हे दहशत म्हणून अफवा उठवायचं चालली.
अजून काय सांगावं वाटतं तुम्हाला?
आता एवढी वर्ष जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष होते त्यांची कामे कुठेही नाहीत, म्हणून ती कामे कशी लपवायची म्हणून त्यांनी हे आता नवीन काढले दहशत आहे. आम्ही फलटणमध्ये कुठेही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठेही फिरू शकतो, आम्हाला कुठेही दहशत जाणवलेली नाही.
अजून तुम्हाला असं काय वाटतं की आता महिला नगराध्यक्ष पण नगर नगरसेवक पण होणार आहेत, एक चार दोन्ही गटाकडून चार मुली अगदी म्हणजे अनमॅरिड मुली उभ्या आहेत, तर त्या नगराध्यक्ष म्हणून योग्य वाटतात तुम्हाला?
खूप खूप छान आत्ता योजना आहे आपल्या शासनाची. महिलांना आरक्षण भेटलं आहे, महिलांना यामध्ये संधी आहे, यामुळे महिलांच्या समस्या जाणून घेतल्या जातील आणि महिलांसाठी भरपूर उपाययोजना होतील.
ओके.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.